नमस्कार मित्रांनो, मी Vijay Vaishnav भिलदरी उपसरपंच. आज मी माझ्या स्वतःच्या शेतात जे पाचशे मोहगणीचे झाडं लावलेले आहे त्या बाबतीत तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, हे मोहगणीचे झाड आहे, हे लावायला चार वर्ष कंप्लीट झालेले आहे. मी पाचशे झाडं पूर्ण बांधाच्या शेताच्या कंपाऊंडवरला हे लावलेले आहे. मित्रांनो, ह्या झाडापाशी अनेक फायदे आहे. हे मोहगणीचे झाडामुळे फॉरेस्ट हॉटेलमधले फर्निचर व पा पाण्यातली नाव व असे खूप महागडे वस्तू बनतात आणि दहा वर्षात हे तोडणीला येतात. मित्रांनो, याला फळ पण येतं. फळ पण एक आयुर्वेदिक फळ म्हणून काहीतरी कॅन्सर कोणत्या तरी रोगासाठी हे फळ चालतो आणि हे फळ पण चार ते पाच वर्षानंतर लागतो झाडाला आणि खूप महाग विकला जातो. मित्रांनो, हे झाड लावल्याने फायदा असा आहे, आपण बाँड्रीला लावलेले पाचशे झाडं यांनी जंगली प्राणीपासून आपल्याला संरक्षण मिळतो आणि शेताला तार कंपाऊंड करण्याची गरज पडत नाही. मित्रांनो, हे झाडचे खूप अनेक फायदे आहे. मित्रांनो, जसे झाडापासून झाड शेतात लावल्यामुळे आपले पंक्षी, चिमण्या वगैरे या यावर राहता आणि आपल्या शेतात जे आपण माल लावतो त्यावर आळी पडते. आळीचे काम हे झाड झाडावर पंक्षी, चिमण्या जे बसलेले असतात ते पूर्ण करत असतात आणि आपल्या जे शेतात औषधी जे फवारणी करतात ते दोन तीन फवारणी वाचतात आणि जे खाली पाला पडतो पाल्यापासून पण फायदा आहे, कारण की खाली पाला पडल्याबरोबर ते मच्छर वगैरे शेतात होऊ देत नाही. असे मी अनेक या झाडापासून फायदे घेतलेले आहे. मला स्वतःचे अनुभव आपल्याला सांगतो. मित्रांनो, हे झाड कंपल्सरी प्रत्येक शेतकरीने आपल्या बाँड्रीला लावणे गरजे गरज आहे आणि झाडाचे अनेक फायदे, ऑक्सिजनचे फायदे आणि कोरोना काळामध्ये लोकाला जे ऑक्सिजन विकत घ्यावं लागलं ते पाहू शकता. इथे शुद्ध ऑक्सिजन आणि शांत एकदम भारी वातावरण शेतात असतो. मित्रांनो, शेतात आल्यावर असं वाटतं जसं आपण गोवा गुवाहाटीला आहे असे वाटतं. मित्रांनो, पाहू शकता हे झाडाची हाईट पंधरा ते वीस फूट वीस फूट जवळपास झालेली आहे आणि मी पूर्ण एका लाईनला हे झाडं लावलेले आहे. मध्ये नारळाचे झाडं व सफरचंदचे झाडं पण घेतलेले आहे. मित्रांनो, पाहू शकता झाडांची क्वालिटी खूप छान झालेली आहे. पूर्ण शेतीच्या कंपाऊंडवाला आम्ही हे झाडं लावलेलं आहे. पाहू शकता झाड खूप छान झालेले आहे. वीस फूट हाईट झालेली आहे झाडाची आणि एका लाईनमध्ये कंपाऊंड वॉल्स घेतलेल्या पूर्ण शेतीला हे झाडं पाहू शकता. सर्व शेतकरीने लावायची गरज आहे मित्रांनो. धन्यवाद.